आपल्याकडे खूप फ्रॅगमेंटेड मार्केट आहे, त्याला आपण आउटडोअर ॲडव्हर्टाइजमेंट म्हणतो. मी थोडा रिसर्च केला आणि नंतर मी आयडेंटिफाय केली की मोस्ट ऑफ the जे काही फ्लेक्स असतात, digital billboards असतात, ऑन अन ॲव्हरेज प्रीमियम लोकेशनचे सगळे फिल असतात, बट जे नॉन प्रीमियम लोकेशन्स आहेत किंवा कधी कधी प्रीमियम लोकेशन्सलाही खूप मोठा फ्लेक्स असतो, त्याच्यावर व्हाईट प्लास्टिक कापड लावलेलं असतं आणि त्याच्यावर एक नंबर टाकलेला असतो. Then मी डिसाईड केलं की ह्या एम्प्टी इन्व्हेंटरीसाठी आपल्याला काहीतरी करता येईल का. मी हिंजेवाडीमध्ये एक forty feet height, sixty feet width असा एक मोठा billboard घेतला आणि मित्राच्या मदतीने त्याच्यावर एक व्हाईट कलरचं एक कापड लावलं आणि प्रोजेक्टरद्वारे मी त्याला एक अँड्रॉइडचा डिव्हाइस लावला आणि अँड्रॉइडचा डिव्हाइसचं इनपुट प्रोजेक्टरला दिलं आणि होल स्क्रीनवर तो प्रोजेक्टर मी संध्याकाळी प्रोजेक्ट केला आणि त्याच्यावर एक सॅम्पल आपले जाहिराती दाखवल्या अराउंड एक चार पाच तास. Then संध्याकाळी जे काही ट्रॅफिक होतं, क्राऊड होतं, त्याच्यातले चार पाच लोकं थांबले की अरे हे तर खूप छान आहे, आम्हाला याच्यावर आमची ॲड दाखवायची. I got the five to six bookings in just three to four hours.
बापरे!
That was the innovation. मी काही रॉकेट सायन्स केलं नाही, फक्त जे काही एम्प्टी मीडिया होता त्याला I try to convert that into the digital.